विंचूरपासून जवळच असलेल्या कृष्णवाडी म्हणजेच किसनवाडी या ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथ मंदिरामध्ये श्री रामदास बाबा मोरे यांच्या प्रेरणेनं आणि मार्गदर्शनाखाली ऋषीपंचमीनिमित्त सकाळपासून रात्री उशिरापर्यंत विविध कार्यक्रम संपन्न झाले. श्री मच्छिंद्रनाथांनी या भूतलावर आपला अवतार कार्याला सुरुवात केली, म्हणून या ऋषीपंचमीला या तिथीला या मंदिरामध्ये पहाटे मूर्ती अभिषेक, यज्ञ आहुती, महाप्रसाद आणि भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला कृष्णवाडी पंचक्रोशीतील आणि दूरदूरवरून आलेले हजारो भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा यावेळेस लाभ घेतला. महाप्रसादाचे मानकरी यावेळेस दादा हरी संगमनेर खेरवाडी हे होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.